Yavatmal येथील अमरावती मार्गावरील एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा एक खळबळजनक प्रकार घडलेला आहे. यवतमाळच्या अमरावती रोडवरील एका नामांकित इंजिनिअरिंग महाविद्यालयात विद्यार्थिनीच्या मोबाईलवर याच कॉलेजमधील प्राध्यापकाकडून अश्लील मेसेज पाठवण्यात आले असून या घटनेनंतर कॉलेज प्रशासनाने प्राध्यापकाला तात्काळ बडतर्फ केले आहे. कॉलेजमधील केमिकल विभागाच्या विभाग प्रमुखावर एका विद्यार्थिनीला अश्लील संदेश व आक्षेपार्ह व्हिडिओ पाठवून मानसिक छळ केल्याचा तसेच विनयभंगाचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणाची माहिती समोर येताच सोमवारी महाविद्यालय परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थिनीने सोबत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना घडलेला प्रकार सांगितल्यानंतर संतप्त विद्यार्थ्यांनी संबंधित प्राध्यापकाला महाविद्यालय परिसरात जाब विचारला. यावेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली असून प्राध्यापकाला विद्यार्थ्याचा चोप दिल्याचीही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच लोहारा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. विद्यार्थिनीची अनधिकृत तक्रार अद्यापही नोंदवली नसल्याने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया प्रलंबित आहे. मात्र तक्रार प्राप्त होताच कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे लोहारा पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल घेत महाविद्यालय प्रशासनाने संबंधित प्राध्यापकाला सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेमुळे शिक्षण संस्थांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षतेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी विविध स्तरातून होत आहे. ही माहिती यवतमाळ येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.